maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
भदुटोला येथे पट्टेदार वाघाचा युवकावर हल्ला, नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण. वाघाला जेरबंद कधी करणार वन विभाग, नागरिकांचा सवाल. कोहमारा वन विभाग अंतर्गत येणाऱ्या सडक अर्जुनी तालुक्यातील भदुटोला येथे शनिवारी दुपारच्या सुमारास पट्टेदार वाघानं एका शेतकऱ्यावर हल्ला केला आहे. स्थानिक शेतकरी रामू मनसाराम कापगते, वय वर्ष 42, हे शेतात काम करत असताना अचानक वाघानं त्यांच्या पाठीवर झडप घातली. त्यांचा आरडाओरडाचा आवाज ऐकून गावकरी धावून आले. गावकऱ्यांनी काठ्यांच्या साहाय्यानं वाघाला पळवून लावलं, मात्र वाघ उसाच्या वाडीत जाऊन लपला. दरम्यान काही महिलांना वाघ उसात लपलेला दिसल्यानं त्यांनी गावकऱ्यांना माहिती दिली. नागरिकांनी तात्काळ वनविभागाला कळवलं. वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोणे, राऊंड ऑफिसर पटले आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ड्रोनच्या साहाय्यानं शोधमोहीम राबवली, मात्र ऊस मोठा असल्यानं वाघ दिसू शकला नाही. सायंकाळी वाघाला राका व पिपरी परिसरात नागरिकांनी पाहिल्याने स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शेतकरी शेतीकामात जाण्यास घाबरत असून नागरिकांनी वनविभागाला वाघाला तातडीनं जेरबंद करण्याची मागणी केली आहे.